नमस्कार मंडळी, मी Akshay Dhanawade, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता वाजले 4:30, 4:30 वाजता आज लॉग इन करतो. आज आहे संडे. संडे असल्यामुळं आज लेटच, आज लेट म्हणण्यापेक्षा रोजच लेट आहे. याच टायमिंगला मी लॉग इन करतो. आता चाललोय CNG, अर्धी टाकी आहे CNGची, CNG फुल करतो आणि उबेर लॉग इन करतो. बघूयात आज 12 वाजेपर्यंत आपला आज किती अर्निंग होतोय. चांगला अर्निंग करायचा प्रयत्न करू रोजच्या सारखा. बघूयात, सांगतो तुम्हाला व्हिडिओच्या लास्ट एंडिंगला आपला आज उबेरचं किती अर्निंग झालं. CNG टाकायला आलोय. प्रेशर बघूयात किती आहे. 200च्या वरती प्रेशर आहे, 210. चांगलं प्रेशर आहे आज आपल्याला. फुल करतो, बघतो कितीचा CNG बसतोय. अर्धी टाकी 350चा बसेल मला असा अंदाज आहे. 350चा बसणार. ₹360 बसला CNG, 4.48.
माझा फोन तिथं.
CNG फुल केला. आता उबेर लॉग इन करतो. उबेरचा मोबाईलचा डाटा चालू नाही केला. उबेर लॉग इन करतो, बघूयात उबेरला पहिली ट्रिप कोणती पडते. एक्सपायर झालाय आपला 12 ऑक्टोबर. Driver pass. Booking बघा एकदम फास्ट आलं. ठाणे लक्ष्मीनगर 270, 34 मिनिटं. बघूयात, चांगलं बुकिंग घेऊन जातो. घणसोली सेक्टर 8 मधून बुकिंग आलंय. जुई वाशीला जायचंय सेक्टर 17. आता निघालोय ऑन the way. 200 रुपयाच्या वरती काहीतरी फेअर दाखवला होता. पहिलेच बुकिंग आहे. आता वाजले 4 वाजून 35 मिनिटं. डेलीचाच आहे आपला रूट, इथूनच बुकिंग मिळतं मला. सनबेरी नियर बाय डीमार्ट, रोजचा रूट आहे, चालायचंच नाही का. पिकअप करतो सरांना आणि वाशीला निघतो. बघूयात किती फेअर मिळतोय. पहिल्याच उबेरचं बुकिंग सांगतो तुम्हाला मी ड्रॉप केल्यानंतर. ते वाशीचं बुकिंग कॅन्सल झालं, त्याच्यानंतर मला पडलं डोंबिवली ईस्ट सोनारपाडा गाव, ते ड्रॉप केलं आणि आता मला रॅपिडोला बुकिंग आलंय खोपोली. फेअर दाखवलाय 1635 रुपये. हे बघा एकदम गावासारखं आहे वातावरण. म्हशी दिसतायत का तुम्हाला? म्हशी <laughs> बघू शकता तुम्ही म्हशी गाया. निघालोय बघा, एकदम गाव, म्हणजे कोण बोलणार पण नाही की हे मुंबई आहे. बघू शकता तुम्ही, एकदम गावासारखं वातावरण आहे. असं एकदम चढण आहे चढायला. बघू शकता, कोण बोलल ही मुंबई आहे. बघू शकता एकदम झोपडपट्ट्या, तिकडे टावर बिल्डिंग. खायला आलोय आता खालापूर रोडला. बघू शकता तुम्ही सर आहे.
ऐसे इस्लाम दुआ हुआ है
मुंबई पुणे एक्सप्रेसने चाललोय. आता समोर आलाय टोल, एक्सप्रेसचा आहे.
है दोनों, लेकिन एक्चुअली इनका कनेक्शन अब्बा के साथ अभी ज़्यादा है, क्योंकि ये इसके ना निहाल भाई की बेटी की शादी था, हमारे घर के बाजू में एक से शादी, अब्बा ही रिश्ता करवा थे, उसकी वजह से थोड़ा कनेक्शन अच्छा है।
₹240 काहीतरी टोलचा फेअर आहे. 240 रुपयेच घेतात टोल फास्टॅगमधून, आणि जर फास्टॅगमध्ये बॅलन्स नसेल तर डबल घेतात ₹480. बघू शकता तुम्ही.
अब्बा की जुबान पकड़ मानते हो निहाल भाई ना?
आता आलाय टोल एक्सप्रेस,
ये मेरे भैया निहाल 1 टन 1200-1500 किलो माल ही रखता था, उतना उसके पास कैपेसिटी था।
बघू शकता तुम्ही.
का भंगार का।
भंगार का रोड पे दुकान खोला था।
खालापूर खोपोलीला चाललोय आपण आता.
और उसके यहाँ एक चंदू करके एक क्या नाम लगता है यार, काला सा था लड़का, काम करता था।
चंद्रभान तो नहीं?
नहीं यार, काला सा था, भाग गया, कर्जा हो गया था कुछ, दुकान खोला था।
होगा बहुत सारे हैं खपोली में से।
उधर था, उधर ही मेरे दुकान बोल रहे थे खोलने के लिए
टोल फास्टॅगमध्ये केलाय बॅलन्स.
उस समय। मैं डिपोजिट 10,000 रुपया तय भी किया था, मैं आया नहीं।
परत येताना MT यावं लागणार आहे.
एक बाई थी वही दे रही थी
परत ₹240 कट होतील माझे.
आगे निहाल का था, पीछे तुम्हारे का था।
हा झालं, बघू शकता टोल नाका क्रॉस केलाय.
भैया आगे से लेफ्ट मार लेना। हेलो, लेफ्ट में चलो, लेफ्ट में।
हा ठीक आहे सर. हा हा, हे नशीब चांगलं आहे आपला. उबेरला एक बुकिंग आलंय विले पार्ले खोपोली खालापूरमधून. ₹1300 काहीतरी फेअर दाखवलाय. 7.5 किलोमीटर पिकअप आहे. ठीक आहे, मी बोललो 7.5 किलोमीटर तर 7.5 किलोमीटर. निघालोय पिकअप करायला. इंट्रासिटीच पडलंय, खोपोलीमधून डायरेक्ट विले पार्ले. कोणतं तरी हॉटेल आहे. सरांना बोललो 15 मिनिट लागतील, तर बोलले ठीक आहे या, पक्का आओगे ना? मैं बोला सर हा आएगा. तर आता निघालोय सरांना पिकअप करायला ऑन the way. बघूयात मग आता आपल्याला किती वेळ लागतोय, किती फेअर देते, सांगेन तुम्हाला मी ट्रिप एंड केल्यानंतर. चला तर मग बघूयात.
उबेरला 3 बुकिंग पडल्या इंट्रासिटीच्या, तिन्ही पण कॅन्सल झाले. आता ही चौथी बुकिंग आहे, इथून पिकअप करायचं आहे आणि सांताक्रूजला जायचं आहे. ठीक आहे, सरांना कॉल केलाय तर सर बोलले या. आता यांनी जर कॅन्सल केली मग काय माहिती नाही. मी बोललो ठीक आहे सर, मी येतोय, 10-12 मिनटं लागतील. तर बोलले चालेल या. बघूयात आता, काय माहिती नाही, जोपर्यंत गाडीत बसत नाही तोपर्यंत आपण काही कन्फर्म करू शकत नाही. बघू शकता निघालोयच आता ऑन the way pickup करायला. तुम्ही ऑन the way निघालोयच पिकअप करायला मी सरांना. ऑन the way निघालोय आता जुहू कोळीवाडा सांताक्रूज वेस्ट एक्सप्रेसच्या टोलला आहे. परत टोल लागणार ₹240. रिटर्न निघालोय ऑन the way. Welcome. फास्ट्रॅगमध्ये केला परत रिचार्ज 240चा. तर निघालोय एक्सप्रेसनीच Andheri west, Santacruz west, Juhu. CNGचे 3 point बाकी होते, बोललो CNG टाकून घ्यावा. आता मी नेरूळमध्ये LP CNG पंपाजवळ, DY Patil कोर्टाच्या बाजूलाच आहे हा CNG pump. बघू शकता तुम्ही. CNG कितीचा बसतो बघतो. प्रेशर किती आहे, 200च्या वरती प्रेशर आहे. बघूया CNG किती बसतोय. 444 रुपयाचा बसलाय CNG. Finally पोचलो मी जुहू कोळीवाडा सांताक्रूज वेस्ट. आता वाजलेत 11 वाजून 56 मिनिटं. मला फेअर दाखवला होता ₹1401 विथ टोल, आणि आता हे ट्रिप प्रमोशनमध्ये गेले, त्याचा फेअर झालाय ₹2046. सरांनी मला आधीच पेमेंट केलं होतं, पण आता हे एक्स्ट्रा झालं. मी त्यांना कॉल केला की सर असं असं तुम्हाला परत मला पेमेंट करावं लागेल ₹646. हे इंट्रासिटीचं ट्रिप आहे, त्यांनी पेमेंट केलं मला. आता मी एंड करतो, त्यांना कॉल करतो आणि पिन मागून एंड करतो आणि कॉल करतो सरांना. 1 मिनटं, सरांना कॉल करतो.
हॅलो.
हा सर, ते पिन सांगा ना मला.
पिन आता पिन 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 नाही दाखवत आहे, एक मिनिट.
बघा, चेक करा.
5325.
53
25.
25, ठीक आहे. पेमेंट पाठवलं तुम्ही, आलं मला. ठीक आहे.
Okay.
Okay, thank you sir, good night.
Okay, good night, good night.
Juhu कोलीवाडामधून booking घेऊन आलो होतो, त्याचा फेअर दिलाय 170. मी आता आहे JB नगर मेट्रो स्टेशनच्या बाजूला. 170 फेअर दिलाय. बघूयात आता आपल्याला किती भेटतंय. मगाशी घेऊन आलो त्याचा फेअर भेटलाय 1334 खोपोलीमधून जुहू कोळीवाडा. ₹141 भेटलेत आपल्याला फेअर. 23 मिनिटात ड्रॉप केला. 7.60 किलोमीटर आहे, चांगला आहे फेअर. उबेरचं अर्निंग झालंय टोटल ₹1869 आणि रॅपिडोचं झाले 1639. चांगलं झालंय फेअर आज. JB नगरचा ड्रॉप केला आणि डायरेक्ट एअरपोर्टला आलो टर्मिनल 2ला. टर्मिनल 2 P5च्या पार्किंगमध्ये मी आता. अजून काही बुकिंग पडलं नाही. 130 गाड्या आहेत आपल्या पुढं. बघूयात आता आपला कधी नंबर येतोय. वेट करतो. फ्रेश व्हायला चाललोय आता मी थोडा, कारण कंटिन्यू कामच करतो. इंटरसिटीच्या दोन ऑर्डर मारल्या, एक रॅपिडो आणि एक उबेर. पहिलं बुकिंग घेऊन गेलो घणसोलीमधून डोंबिवली ईस्ट सोनारपाडा, त्याच्यानंतर रॅपिडो खालापूर खोपोली, तिथून रिटर्न जुहू कोळीवाडा, कोलीवाड्यामधून JB नगर, JB नगरमधून MT airport terminal 2. आता मी टर्मिनल 2ला आहे, फ्रेश व्हायला गेलेलो. आता वाजलेत 1 वाजून 21 मिनटं. वेट करतोय. आता 85 गाड्या पुढे आहेत आपल्या. बघूयात कोणतं बुकिंग पडतंय उबेरला. वेट करतोय, बघूयात जे नशिबात असेल ते पडेल. बघू शकता तुम्ही 85 गाड्या आपल्या पुढे आहेत. वेट करतो आणि सांगतो तुम्हाला एअरपोर्टमधून कोणतं बुकिंग आलं मला, कुठे ड्रॉप केला, किती टाइम लागला सांगेनच तुम्हाला मी. फायनली पोचलो घणसोलीमध्ये, 3:30 वाजलेत. उबेरचे 4 ट्रिप कंप्लीट झालेत.
उबेरचं अर्निंग झालंय ₹२१८०, रॅपिडोचं अर्निंग झालंय १६४० आणि कस्टमर सरांची ₹१२० टीप होती. Total Earning झाले ३९४०. चांगलं अर्निंग झाले, चांगला प्रयत्न केला. दोन इंटरसिटीचे बुकिंग मारलेत. एक रॅपिडोची इंटरसिटी घेऊन गेलो खोपोली खालापूर आणि तिथून रिटर्न घेऊन आलो जू कोळीवाडा, सांताक्रूज वेस्ट. चांगला प्रयत्न केला आज. ३९४० अर्निंग झाले आज आपलं. आता वाजले ३:३०, ४:३० वाजता लॉग इन केलं होतं. ११ तासामध्ये ३९४०. चांगला अर्निंग करायचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा आपल्या चॅनलला. धन्यवाद. शुभरात्री, गुड नाईट.